तर चला आपण पाहूयात केळी. तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर केळीचा रंग बदललेला आहे. केळी ही पिकायला लागली. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसतं की नाही ते कळत नाही मला, पण नक्कीच या केळी आपल्याला खायला आलेली आहे. तर हे खरोखर नशिबाला लागतं. शेतकऱ्याच्या लाखो अडचणी असतील, पण शेतकऱ्याच्याच नशिबात अशा प्रकारचे आनंद घ्यायचा किंवा हे फक्त शेतकऱ्यांनाच बांधावर खायला मिळते. हे आपण कितीही पैसा टाकून बाजारातून घेऊ शकतो, पण ह्याची जी चव आणि आनंद आहे तर खरोखर फार सगळे कष्ट, दुःख किंवा जे काही शेतकऱ्याच्या वेदना आहेत त्या सगळ्या विसरायला लावण्यासाठी या अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये शेतकरी आपला आनंद मिळवत असतो. या ठिकाणी काही लागलेले आहे केळीचे फळ. तर सगळेजण या केळी खाऊया. अजून एक छोट्या, तर ही मात्र अजून हिरवी आहे. असं वर्षभर आपण चार झाड जरी लावले तर हे आपल्याला घरी खायला पुरेसे होतात. आणि प्रत्येक गोष्टीचा खरोखरच आनंद आपल्याला मागे मी दाखवलं होतं. ह्या झाडाचं फळ लिंबूवर्गीय आहे, पण लिंबू नाही. तर मला बरेच जणांनी सांगितलं की हे गळ लिंबू आहे. तर पाहूयात, यावेळेस फक्त दोन लागले होते, दोन ते तीन, नंतर वाढायला सुरुवात आहे. आणि खरोखर शेतकऱ्यांच्या वेदना म्हणतात, पण शेतकऱ्यांचा आनंदही अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आहे. तर या सर्वजण केळी खायला. Okay, bye.